गिरडगाव या गावातून ग्रामपंचायत कार्यालयाच्या समोर एका पशुपालकाची म्हैस चोरीला गेली आहे. तब्बल पन्नास हजार रुपये किमतीची ही म्हैस होती जी चोरी झाली आहे. विशेष म्हणजे ग्रामपंचायतीच्या समोर सी सी टी व्ही कॅमेरे लावले आहेत, मात्र जेव्हा म्हैस चोरीला गेली आणि सी सी टी व्ही कॅमेऱ्याची विचारणा करण्यात आली तेव्हा चक्क सी सी टी व्ही कॅमेरे काही महिन्यांपासून बंद असल्याचे निदर्शनास आले आहे. त्यामुळे ग्रामस्थांमधून देखील संताप व्यक्त होत आहे. तेव्हा या म्हैस चोरी प्रकरणी yawal पोलीस ठाण्यात गुरुवार दिनांक तेवीस octomber रोजी सायंकाळी पाच वाजता तक्रार नोंदवण्यात आली आहे. गिरडगाव या गावात ग्रामपंचायत कार्यालयासमोर जमशेर नजीर तडवी हे राहतात. त्यांनी ग्रामपंचायतीला लागूनच त्यांच्या मोकळ्या जागेत म्हैस बांधली होती. पन्नास हजार रुपये किमतीची त्यांची ही म्हैस तेथून कोणीतरी अज्ञात चोरट्याने चोरी केली. ग्रामपंचायतीचे सी सी टी व्ही कॅमेरे समोरच होते, तेव्हा त्यांना मोठा दिलासा होता की सदर चोरीची घटना सी सी टी व्ही कॅमेऱ्यात कैद झाली असावी. तेव्हा त्यांनी त्या ठिकाणी जाऊन पाहणी केली असता सी सी टी व्ही कॅमेरे केवळ शोपीस ठरले आहे व ते कॅमेरे तीन महिन्यापासून बंद झाल्याचे ग्रामपंचायतीने सांगितले. एकूणच ग्रामपंचायतीला शोपीस ठरत असलेले सी सी टी व्ही कॅमेरे काहीच उपयोगाचे ठरले नाही, म्हणून नागरिकांमधून तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. तर या म्हैस चोरी प्रकरणी yawal पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवण्यात आली आहे. बातमी आवडली तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला ऑन करा.